नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण ना आज माझ्याकडे बघा भरपूर अशी नवी कोर साडी आली आहे, त्याचा ब्लाऊज पीस सुद्धा काढलेला आहे. त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. तर आता बघा ब्लाऊज पीस मी काढून घेतलेला आहे. आता इथं बघा साडी आपल्याला आहेच ना, इथं साडी बघा डबल फोल्ड करून घेतली आहे, म्हणजे चार फोल्ड झाले आपले. तर बघू शकता इथं या पद्धतीने. आता इथं माप घेतलेलं आहे. आपण सुंदर असा फ्रॉक तयार करत आहे साडीचा. इथं उंची आहे पूर्ण फ्रॉकची आपण चोवीस इंच आहे, छाती बावीस आहे, लहान मुलाचीच आहे, अडीच ते तीन वर्षाची मुलगी असेल, जास्त म्हणजे तीन तर तीन एक वर्षापर्यंत असेल मुलगी. कमर पण छाती पण आणि कमर सेम आहे. बाई अडीचची आणि बाई घेर घ्यायचा आहे. तर आपण काय करणार सुरुवातीला इथं बघा अकरा इंच उंची घेतली आहेत बघा वरचेची. आता इथं फोल्ड बाजू आहेत ना, इथं आपल्याला गळा टाकायचा आहे. गळा बघा दीड ते पावणे दोन टाकायचा. इथं शोल्डर घेतलं तीनचं, इथं बघा साडेचारचा मुंडा घेतलेला आहे. आता बघा इथं बावीस आहे, तर साडेपाच आणि आपलं दोन इंच आपण शिलाई मार्जिन घेणार आहे याच्यामध्ये बघा असं. आणि सेम आपल्याला खालती घ्यायचं आहे बघा. आता इथं एक पुढचा सेप देऊन घ्यायचा आणि एक पाठीमागचा, असे दोन सेप बघा आपल्याला घ्यायचा आहे. एक एक इंचावरती आणि एक दीड इंचावरती असा. बघा आपण इथं कट करून घेऊ. आता इथं बघा आपला कट झालेला आहे. आता इथं गळे टाकायचे आपल्याला बघा. बघ पुढचा गळा मी तीनचा घेतलेला आहे.
तरी पण मला कुठेतरी केलं.
बघा हा पुढचा भाग आहेत ना, पुढच्या भागाला बघा आपल्याला हा सेप देऊन घ्यायचा आहे. आता पुढच्या भागाला आपण काय करणार आहेत बघा, या साईडने एक बघा लेसची पट्टी लावणार आहे समोरच्या साईडला, आणि सेम दुसऱ्या साईडला पण इथं एक पट्टी कट करून घेणार आहे साडीच्या लेसची. बघा
हा
इथं बघा साडेतीन इंचावरती आपल्याला हे करायचं आहे.
बघ दिसतं का?
हे बघा एक कट मारून घ्यायचा आहे.
थोडं पुढे घे. हा केलं.
याच्या आपण पट्ट्या काढून घ्यायच्या आहे.
हा केला.
केला का?
आता झोपायचं.
दिसतं नाही तिथे?
नाही.
नाही दिसत? दिसतं का?
इथं बघा आता आपण कमरेचा चौथा भाग घेतलेला आहे. असं हे करून ना बघा थोडंसं जास्त ठेवायचं. आणि आता इथं बघा आपला पूर्ण उंची किती आहे, चोवीस आहे. तुम्ही इथं बघू शकता चोवीस आहे पूर्ण उंची, पूर्ण उंची चोवीस आहे. आपल्याला घ्यायचं आहे दोन इंच जास्त घ्यायचं आहे बघा. इथं मी सोळावरती हे केलं आहे बघा, सोळावरती असा टेप ठेवायचा आहे आपल्याला. या पद्धतीने कट मारून घ्यायचा. आणि इथून बघा आता हा एक पार्ट बघा मी कट करून घेते, कारण मग आपल्या दोन्ही पण साईडचे पार्ट तयार होईल. इथून बघू शकते, हे बघा या पद्धतीने चला स्टिचिंग दाखवते मी याची.
लावते.
या ठिकाणी बघा आता मी ना पुढचा जो भाग आहे ना तो सुईचा असा ठेवून घेतलेला आहे आणि त्याला बघा अशी गळपट्टी जोडून घ्यायची आहे. आपण जी कट केली होती अशी राऊंडमध्ये, आणि थोडेसे कट मारायचे बघा गळ्याला. आणि जी पट्टी आहे तिच्या कडेकडे आपल्याला काय करायचं आहे, राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. आपण जास्त मोठी पट्टी नाही घेतली, फक्त एक इंचाची पट्टी होती. आता इथे शिलाई मारून झाली आहे बघा. आजच्या साईडनं पलटी करायची आणि त्याच्यावर एक दाब टीप देऊन घ्यायची आहे शिलाई आपल्याला. एकदम कडेला नाही घ्यायची, थोडीशी साईडला घ्यायची, म्हणजे आपल्याला हात शिलाई करायची वगैरे गरज येणार नाही. आता इथं बघा पुढचा भाग बघा असा रेडी झालेला आहे गळ्याचा. आता इथं बघा आपण जे लेसचे तुकडे कट केले ना ते पण लावायचे आहे, पण त्याच्या अगोदर आपण काय करणार आहे, टक्स टाकून घेऊ अगोदर. इथं जर मोठं माप जर असेल तर एक एक इंचाचे टक्स टाका. आता एकदम छोटी मुलगी होती म्हणून टक्स फक्त मी अर्धा अर्धा इंचाचे घेतलेले आहे. उंची घेतलेली आहे अडीच ते तीन इंचाची फक्त टक्सची. जर मोठे जर मुलींचं जर शिवायचं असेल तर चार इंचाचे टक्स टाका. आणि टक्सची जी रुंदी आहेत ना ती आपण एक एक इंच घ्यायची आहेत.
कारण छाती का थोडासा पफ सारखा पडेल, कारण इथं कमर आणि छाती सेम सारखीच आहे, त्याच्यामुळे मी कमी घेतलेला आहे. इथं बघा एक साईडने आपण साडीची लेस आहे ती जोडून घेतलेली आहे. एकदम नवी कोर साडी आहे, जुनी वगैरे अजिबात नाही आहे, अगोदर सांगितलं तुम्हाला मी. आणि साडीचा कलर पण थोडासा डार्क आहे आणि पातळ नाही, एकदम जाडसारखी साडी आहे ही, त्याच्यामुळे याच्यामध्ये अस्तर वगैरे लावायची गरज नाही आली. तर इथं बघा आपला पुढचा भाग रेडी झालेला आहे. आता पाठीमागचा भाग आपण रेडी करून घेऊ. तर इथं बघा बटन पट्टी मी कट केली होती बघा इथं, ती सारखी व्यवस्थित करून बघा अशी व्ही आकारासारखी आपण एक शिलाई घेऊ देऊन घ्यायची आहे. आणि तिथं मध्ये कट लावायचा आहे. आणि साईडने बघा दोरे वगैरे निघून नये, त्याच्यामुळे आपण तिन्ही पण साईडला शिलाई मारून घ्यायची आहेत. अर्धा अर्धा इंच असं फोल्ड करायचं आणि आजच्या साईडनं पलटी मारून सेम आपण गळ्याला जसं करतो ना तसे एक एक शिलाई देऊन घ्यायची आहेत. इथं आपण हुक लावू शकतो किंवा बटन पण लावू शकतो तुमच्या आवडीनुसार. आता इथं सुद्धा आपण अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकून घ्यायचे आहेत. मग आता टक्स पण टाकून झालेले आहेत आपले. आता जे आपण गळा कट केला ना त्याच्या बघा तो पण जोडून घ्यायचा. आणि इथं मध्ये सेंटरला कट करायचा आणि थोडासा फोल्ड करायचा बघा, जसं आपण पुढचा गळा बांधला सेम तसाच करायचा आहे. अर्धा इंच फोल्ड करायचा आणि शिलाई देऊन घ्यायची आणि परत आजच्या साईडला पलटी मारून ना एक शिलाई देऊन घ्यायची आपल्याला. इथं तुम्ही बघू शकता आपली शिलाई मारून झालेली आहेत. एक दाब टीप देऊन घ्यायची आता फक्त आठच्या साईडला दुमडून ना सुंदर असा गळा तयार झाला बघा आपला पाठीमागचा सुद्धा. आता या ठिकाणी बघा आपण जे कट केलेला आहेत ना घेर आहे तो आपण दोन पार्टामध्ये कट केलता.
आता कमरेमध्ये आपण बघा दोन इंच जास्त घेतलं त्याच्यामुळे थोडंसं कापड कडेला उरलेलं आहे, आपण ते कट करून टाकणार आहोत नंतर. पार्टच्या बघ वरच्या थोडंसं ते अर्धा अर्धा इंच असं उरलेलं आहे साईड साईडने, कमी नको यायला, फक्त आपण त्याच्यामुळे शिलाई मार्जिन थोडंसं जास्त घ्यायचं. नंतर आपण जास्त झालं तर कट करता येतं, पण कमी झालं तर जॉईंट वगैरे द्यायला लागतं त्याच्यामुळं. या ठिकाणी बघा आपण आता पाठीमागं नॉट बांधणार आहे बांधण्यासाठी कमरेकडे नाडीसारखी मोठी जाड. अगोदर तिरकस शिलाई मारून घ्यायची आणि नंतर सरळ शिलाई मारायची. अशा आपण दोन नाड्या बनवून घ्यायच्या आहेत बघा. आता हे आपण पलटी करून घ्यायच्या आहेत बघा. तुम्ही कशाने तरी पलटी करू शकता, काडके वगैरे तर स्क्रूड्रायव्हर माझ्या बघा, कारण जाड आहेत भरपूर, त्याच्यामुळं पलटायला टाईम लागत नाही, लगेच होतं. या पद्धतीने पलटी मारून घ्यायची आपल्याला. अडीच ते तीन इंचाचे बघा पट्ट्या घेतल्या त्या मी या, आणि तयार आपल्या होत्या सव्वा दीड इंचाच्या तयार होतात. आता तिथं कमरेचा भाग आहेत बघा, आपले जिथं कमरेची टीप आहेत ना तिथं जॉईंट करून घेऊ आपण, म्हणजे नंतर आपण शिलाई मारायला सोपं जातं. आता आपण शोल्डर जोडून घेऊ बघा. आता इथं हुक वगैरे मी लावून घेणार आहेत नंतर. आता शोल्डर बघा मी थोडंसं मोठं ठेवलं होतं, त्याच्यामुळे आता फक्त मी इथं बाईक न लावता एक पट्टी तुम्ही तिरकस पण घेऊ शकता आणि सरळ पण घेतलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. इथे डबल फोल्ड करायची बघा पट्टी, दोन इंचाची पट्टी घेतली होती मी, आणि डबल फोल्ड करायची. आणि आजच्या साईजने आपण जशी पायपिंग वगैरे करतो ना, पण जाडमध्ये थोडीशी पायपिंग करायची याची, म्हणजे एक्स्ट्राची थोडीशी पट्टी बाहेर निघेल अर्धा इंच तरी. या पद्धतीने आपण बाईला शेप देऊन घेऊ.
बघा जोडून घेतली आहे आजच्या साईडने. बघा आपल्याला जो आपला कापड आहेत ना जॉईंटचा तो मध्ये टाकायचा आणि पट्टीवरून अशी फिनिश करून घ्यायची, म्हणजे दोरे वगैरे पण दिसणार नाही, काहीच नाही आपली या पद्धतीने. आता सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाईला पण हे करून घ्यायचं. तर बघा आता दोन्ही पण आपले तयार झाले आहेत. आता या ठिकाणी बघा फ्रॉकचं जे आहेत ना घेर तो उलटा ठेवायचा आणि लेससुद्धा बघा उलटी ठेवली आहे. जसं आपला घेर आहेत ना तसाच फक्त लेस आपल्याला ती आहेत ना खेचायची नाही, एकदम खेचून नाही जोडायची. आता बघा अशी पलटी मारायची सुईच्या साईडने, खाली एक दाब टीप देऊन घ्यायची आपल्याला. बघा आता खालच्या साईडने एक दाब टीप देऊन झाली आहे. तर आता आपल्याला बघा एकदम आता कडेला शिलाई देऊन घ्यायची आहे, खेचायचे नाही, थोडीशी चुनट आल्या तर आपल्या टाकायच्या आपल्याला त्याच्यावरती लेसला, कारण आपल्या घेरचा जो लुक आहे तो बदलणार नाही, घातल्यानंतर व्यवस्थित दिसेल असा. आता सेम याच पद्धतीने आपण दुसरा पण बघा लेस जोडून घेऊ. आता आता इथं सुद्धा मी जोडून घेते आणि दाखवतो तुम्हाला. इथं बघा आपल्या दुसऱ्या साईडचा सुद्धा लेस जोडून झालेले आहेत. आता आपण फक्त फिटिंग करून घ्यायची आहे. इथं आपण दंड घेर टाकायचा आहे व्यवस्थित सारखं पकडून, दोरी वगैरे व्यवस्थित आतमध्ये टाकायची आहे आतच्या साईडने. आणि कमरेकडे आपल्याला काही हे नाही माप नाही टाकलं चालेल, कारण लूजच राहणार आहे. तिथं आपण दोरी टाकली आहे बांधण्यासाठी. आता सेम आपण त्याच पद्धतीने इकडं सुद्धा दंडघेर टाकून घ्यायचा आहे.
भरपूर असा मस्त असा घेर तयार झाला आहे आपल्या फ्रॉकचा. चला तुम्हाला खाली वगैरे ठेवून दाखवते मी. बघा फ्रॉक मस्त आपला तयार झाला आहे. कलर पण खूप छान दिसत आहे फ्रॉकचा. घरी वापरण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. याच्यावरती काळे काळे सारखे छोटेसे फुलं आहेत डिझाईन त्याची. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली बघा सुंदर अशी फ्रॉक बघा किती छान तयार झाली आहेत. तीन वर्षाच्या मुलीसाठी बघा ही फ्रॉक तयार केली आहेत मी. हे बघा मस्त घेरा असा पण आला आहे तिला. याला अस्तर वगैरे काही टाकायची पण गरज नव्हती. आता इथं पाठीमागं आपण बघा एक हुक लावून घेणार आहे. बघा किती सुंदर असा फ्रॉक तयार झाला आहे आपला. आणि पाठीमागून पण त्याला नाडी वगैरे लावून घेतली आहेत आपण. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा खूप सुंदर असं दिसत आहे आणि लेसमुळे पण छान लुक आला त्याला. हे बघा घातल्यानंतर बरोबर व्यवस्थित दिसत होईल तो.